आयशर वाहनामधून दारूची तस्करी सदतीस लाखांची दारू पोलिसांच्या ताब्यात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध दारू वाहतूक आणि विक्रीला उतरलाय राज्य परराज्यातून अवैधरित्या दारूची वाहतूक केली जाते त्या पार्श्वभूमीवर धुळे स्थानिक गुण अन्वेषण विभागाच्या पथकानं मुंबई आग्रा महामार्गावर आयशरमधून पुष्पा स्टाईल होणारी दारूची वाहतूक उधळून लावली आहे पायलट कारसह सुमारे सदतीस लाखांची दारू जप्त करण्यात आली असून चौघा संशयितांना धुळे एलसीबीनं ताब्यात घेतलंय आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धेवरे यांनी स्पेशल ड्राईव्ह घेऊन जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश पोलीस अधिकाऱ्यांना दिले त्यानुसार धुळे स्थानिक अन्वेषण विभागाचे प्रमुख दत्तात्रय शिंदे यांनी विविध पथकं तयार करून धुळे जिल्ह्यात स्पेशल ड्राईव्ह सुरू केला काल एका आयशर वाहनातून मुंबई अग्रा महामार्गावरून लाखो रुपयांची अवैध दारू शिरपूरच्या जा दिशेने जात असल्याची गुप्त माहिती धुळे एलसीबीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना मिळाली क्षणाचा विलंब करता पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी एलसीबीच्या पथकाला आयशरचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले नगाव तालुका धुळेगावच्या शिवारात धुळ्याकडून सोनगीरच्या दिशेने जाणाऱ्या एम एस सत्तेचाळीस बी एल एकोणतीस सदुसष्ट क्रमांकाची स्विफ्ट कार आणि तिच्या मागे असलेल्या एम एस शून्य पाच एम एकाहत्तर शहात्तर क्रमांकाच्या आयशर गाडीबाबत संशय आला एल सीबीच्या पथकानं आयशर आणि कारची चौकशी सुरू केली त्या आयशर मध्ये काहीतरी घोटाळा असं पोलिसांच्या लक्षात येताच संबंधित वाहन ताब्यात घेऊन पोलिस अधीक्षक कार्यालयात आणण्यात आलं दरम्यान आयशर वाहनातील प्रद्युम्न जित नारायण यादव राहणार गांधीनगर कांदिवली वीरेंद्र कल्पनाथ मिश्रा राहणार कामण रोड वसई श्रीराम सुधाकर पारडे राहणार सुचत नाका कल्याणपूर्व राकेश रामस्वरूप वर्मा राहणार मंदिराजवळ अशी संशयित आरोपींची नाव आहे या चौघांचं वर्तन आणि हालचाली संशयापद वाटत असल्यानं दोघा वाहनांसह चौघांना पोलीस अधीक्षक कार्यालयात आणल्यानंतर आयशरमध्ये सिमेंटचे पत्रे ठेवले असल्याचं दिसलं परंतु आयशरमध्ये जाऊन तपासणी केली असता सिमेंटच्या पत्र्यांचे चौकणी बॉक्स तयार करून त्यामध्ये रॉयल ब्ल्यू कंपनीची सोळा लाख एकोणीस हजार सहाशे आढळून आली तीनशे ही विस्की ठेवण्यात आली होती आयशर आणि रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला पश्चिम देवपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धेवरे यांनी यावेळी दिली काल स्थानिक शाखेच्या टीमला की एक स्विफ्ट कार आणि एक आयसर वाहन त्याच्या मागे संशयितरित्या सुरतच्या साईडला चाललेलं आहे त्याला इंटरव्ह्यू केली असता आणि आयसर वाहन आणि स्विफ्ट कार्यावर थांबवला असता एकूण तीन आरोपी प्रद्युम्न यादव कांदिवली वीरेंद्र मिश्रा पालघर आणि श्रीराम हा कल्याण यांना तिघांना आपण अटक केली असता जवळजवळ थर्टी सेवन लॅक्सचा मुद्देमाल आणि दारू जी त्यांनी ट्रकच्या आतमध्ये वरती प्लायवट ठेवून खाली लपवली होती असा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे आणि पुढील तपास त्याच्यामध्ये चालू आहे